स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सोलापूर शहरातील 4 पोलीस चौक्या सुरू करण्यात आल्या. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उद्घाटन केलं.
मरियाई पोलीस चौकी, सम्राट पोलीस चौकी, घरकुल पोलीस चौकी, नई जिंदगी पोलीस चौकी अशा 4 पोलीस चौक्या सुरू करण्यात आल्या. या पोलीस चौकीमध्ये कोणतंही शासकीय कामकाज चालणार नाही. फिर्याद घेणं, जबाब नोंदवणं, तक्रारी अर्ज घेणं अशी कामं फक्त संबंधित पोलीस ठाण्यातच चालतील, असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितलं. पोलीस चौकीत स्टाफ फक्त नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि पोलिसांची उपस्थिती नागरिकांना दिसावी यासाठीच असेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक संघटना आणि नागरिकांकडून शहरातील पोलीस चौक्या सुरू व्हाव्यात यासाठी पोलीस आयुक्तालयाकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती. याची दखल घेऊन पोलीस आयुक्तांनी हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलं. शहरवासियांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.